येतो. हे पाय असा सरळ केला, हे पाय असा सरळ केला, हा उचलायचा आणि इकडे ठेवायचा फक्त. हा पाय सरळ केला, हा उचलायचा आणि इकडे ठेवायचा, हा पायाच्या साईडला ठेवायचा. आणि जो पाय वर केलाय त्याच्या हा पायाचा जो अपोजिट हात आहे त्याला हे गुडघ्याने असं मध्ये दाबायचं आणि इथे घोट्याला दाबायचं आणि हा हात पाठीमागे. तर आणखी थांबा थांबा, हे अवघड होत असेल तर आपण सोपं करू. हा पाय सरळ करा इथे, सरळ उच, असा पाय सरळ आहे तो फोल्ड करून सरळ करा फक्त. आणि जो पाय सरळ केलाय त्याच्या अपोजिट हातला हे पाय असं फोल्ड करून इथं हात ठेवा आणि हा हात पाठीमागे आणि असं क्रॉस बघायचं, आपल्या शोल्डरला बघायचं, मान तिरपी करून. याला म्हणायचं वक्रासन. पूर्ण कमरेला याच्यामध्ये पीळ पडतो, कंबरदुखी कमी होते आणि कमरेजवळचे जे फॅट साचलेले असतात ते कमी होतात. परत श्वास घेत घेत पाठीमागे बघायचंय, श्वसन चालू, परत पुढे यायचंय, मान सरळ, हात काढायचा, हात सरळ आणि हा गुडघा सरळ. आता हेच आपण अपोजिट पायाला करणार आहे. उजवा पाय गुडघ्यातनं फोल्ड करून घ्यायचा, जो पाय फोल्ड केलाय त्याच्या अपोजिट हात गुडघ्याला असं मध्ये दुमडायचं आणि अपोजिट हाताने मांडीवर हात ठेवायचा इथं पिंडरीवर आणि हा हात पाठीमागे आणि मान आपली पाठीमागे क्रॉस. परत सरळ बघायचंय, आसन सोडायचंय, परत हात सरळ, परत हे आरामावस्थेत यायचं. आता आपल्याला थोडेसे याच्यामधले आसन करायचे स्टँडिंग पोझिशन मधले. तर पहिल्यांदा काय करायचंय, दोन्ही पाय जवळ घ्यायचे, या जवळ, दोन्ही हात खाली टेकवायचे असे आणि हात वर घ्यायचे आणि हात न टेकवता उठायचे. कोण कोण उठू शकलो हात न टेकवता? हा, जे हात न टेकवता उठू शकलं ते फ्लेक्सिबल म्हणायचं. जे हात टेकवून उठलं त्याला व्यायामाची गरज आहे. मग तो स्वतःच्या शरीराला चुकीच्या ठिकाणी न्यायला लागलाय असं समजायचं. ज्याला हात न टेकवता उठवायचं तो करायला लागला.
ए माईक वर घे शेख, माईक माईक बघ.
माईकच नाही.
आता आपण करणार आहे पहिल्यांदा ताडासन. ताडासन करणार आहे. ताडासन करताना दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही पाय एकमेकांच्या जवळ घ्यायचे, दोन्ही हात घ्यायचे आणि हे बोट जे आहेत ते एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे. हे मांडीवर ठेवायचं, नंतर हे गुडघ्यावर करायचं आणि परत एकदम स्ट्रेट हात आणि दोन्ही पंचावर घ्यायचे, पायाच्या टाचावर करायचे आणि असं फोल्ड करायचं. एक, दोन, तीन, चार, व्हेरी गुड, सगळ्यांनी छान केलंय. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आसन सोडूयात हळू, परत खाली आणि टाचा खाली. या आसनाचे फायदे काय होते? ज्या मुलींची खूप हाईट कमी आहे, ज्यांची हाईट वाढत नाही आणि एकाग्रता नाही, त्यांनी जर हे रोज आसन केलं तर त्यांची हाईट वाढण्यास मदत होते. तर हे आपण ज्यांना हाईटचा प्रॉब्लेम आहे त्यांनी रोज आसन जर केलं तर नक्कीच त्याचा बेनिफिट आपल्याला होऊ शकतो. तर आपण आता पुढचं आसन करणार आहे उत्कट आसन, चेअर पोज म्हणतात त्याला. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, थोडंसं अंतर ठेवायचं एक नॉर्मल, आणि दोन्ही हात पुढे, आणि आपण जसं खुर्चीवर बसतो तसं बसायचं, होल्ड करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूहळू वर यायचं आणि दोन्ही हात खाली. त्याच्यानंतर आपण करणार आहे वृक्षासन. वृक्षासनाचा बेनिफिट काय होतं की ज्यांना वाचलेलं लक्षात राहत नाही, ज्यांची मेमरी पॉवर कमी आहे, ज्यांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही त्यांनी, आणि ज्यांची हाईट पण कमी आहे, त्यांच्यासाठी एकाग्रतेचं आसन म्हणतात वृक्षासनाला. दिसायला जरी सोपं साधं असलं तर त्याचे बेनिफिट एवढे चांगले होतात. आपण जर एक महिना सलग हे आसन केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा कळेल. म्हणजे जर आपण एक दोन दिवस केलं आणि काहीच फायदा नाही असं म्हणलं तर त्याला काही अर्थ नाही. आसनांचा फायदा हा स्लोली होतो. एक महिना कमीत कमी आणि जास्तीत जास्त आयुष्यभर एवढं जर तुम्ही आसनं केले तर तुम्हाला त्याचा बेनिफिट नेहमी होतो. तर आता वृक्षासन कसं करायचं आपल्याला? पहिल्यांदा उजवा पाय थोडासा पुढे घ्यायचा आणि उजवा पाय गुडघ्यातनं फोल्ड करून डाव्या पायाच्या मांडीवर ठेवायचा असं, आणि दोन्ही हात वर, कानाच्या जवळ हात. ज्यांना जर इथं मांडीवर होल्ड होत नसलं तर असं ठेवू शकतात, असं ठेवू शकतात, पण करायचं आसन असं, कारण आता तुम्ही जर पहिल्या दिवशी करत असाल तर परफेक्ट येणं तर म्हणजे शक्य नसतंय बऱ्याच जणांना. होल्ड करायचं, एक, दोन, तीन. कॉन्सन्ट्रेशनचं आसन आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या कुठल्या जरी गोष्टीवर आपलं लक्ष केंद्रित करतात तेव्हा आसन बरोबर टिकतं. जेव्हा तुम्ही चलबिचल होतात तेव्हा आसन सुटतं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आसन सोडूयात. हात दोन्ही खाली, पाय पुढे समोर, परत खाली. हीच कृती आता आपण अपोजिट साईडनं करायची आहे, डाव्या पायाची. थोडासा पाय पुढे घ्यायचा, परत मांडीवर, परत दोन्ही हात सरळ, परत वरती, आणि आसन होल्ड करायचं. एका ठिकाणी एका कुठल्या तरी गोष्टीवर जर जेव्हा आपण लक्ष केंद्रित केलं ना की तेव्हा बरोबर ते आसन टिकतंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आसन सोडूया. परत पुढे पाय, परत. आता त्याच्यानंतरचं आपण आसन करणार आहे त्रिकोण आसन. त्रिकोण आसन कसं करते? दोन्ही पायांमध्ये दोन ते अडीच फूट अंतर घ्यायचं. आता आपला हा उजवा पाय आडवा घ्यायचा. एक मिनिट बघा फक्त, उजवा पाय आडवा घ्यायचा. ज्या साईडला आपल्याला आसन करायचं तो पाय उभा घ्यायचा आणि त्याची लेंथ एका लाईन मध्ये असली पाहिजे. आपल्या पायांची लेंथ. ज्या साईडला करायचंय तो पाय उभा, ज्या साईडला नाही करायचंय तो पाय आडवा. आणि दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. श्वास घेत घेत खाली जायचं. गुडघ्याला हात, पहिला हात लावायचा आणि उजवा हात वर आकाशाकडे आणि नजर मान क्रॉस करून नजर वरचा हात जो आहे त्याच्याकडे बघायचा आणि असं होल्ड करायचंय. एक, दोन, गुडघ्यातनं पाय वाकवायचे नाही. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत वर, परत दोन्ही पाय जवळ. आता हीच कृती आपल्याला अपोजिट साईडनं करायची. तर परत दोन्ही पायात अंतर. जो पाय आता झालेला आहे, पहिल्यांदा तर तुम्ही आडवा कोणता घेतला, उजवा डावा कोणता घेतला होता? उजवा पाय माझा सरळ येणार, डावा पाय माझा आडवा येणार, कारण मला आता इकडल्या साईडला आसन करायचं. आणि दोन्ही हात सरळ आणि नंतर खाली वाकून वरचा हात वर स्ट्रेट आकाशाकडे आणि आपली नजर त्या हाताकडे. क्रॉस मान करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत परत. आता लास्टचं आसन करूया दंडस्थितीमधलं वीरासन. यामध्ये आपल्याला वीरतेचा भाव आणायचा आहे. तर जेव्हा आता आपण जी पोझिशन घेतली होती तीच पोझिशन, मागचा पाय डावा पाय आडवा आणि उजवा पाय उभा ठेवायचा. आडवा ठेवायचा, मागचा पाय आडवा, पुढचा पाय उभा ठेवायचा. थोडंसं अंतर जास्त घ्यायचं, जास्त अंतर घ्यायचं, जास्त दोन ते अडीच फूट, दोन मीटर असं. आणि हे जो गुडघा आहे हा नव्वद अंशात ठेवायचा. होल्ड करा गुडघे वर आणि दोन्ही हात, दोन्ही हात वर आणि पाठीमागे जायचं आणि होल्ड करायचं. एक, गुडघा सरळ, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आसन सोडायचं, खांद्यावर बसायचं. वर, परत पाय सरळ, हा पाय सरळ करून घ्यायचा खालचा. परत आता हीच कृती काय करायची आपल्याला अपोजिट साईडने. मग काय करायचं, हा पाय उभा, हा पाय आडवा म्हणजे उजवा पाय आडवा घ्यायचा, डावा पाय उभा घ्यायचा. मग जो घेतला होता त्याच्या विरुद्ध करायचं आहे. आणि हात वरती, हात वरती घेऊन करायचं. हे अंतर दाखवायचं.
करा करा जवळ करा मला. ए पिल्ल्या पुढं बघ, इकडे बघा पुढं, स्टेजकडे लक्ष द्या, स्टेजकडे बघ.
पाय वर, हात सरळ. आता आपण मान पाठीमागे घ्या, श्वास घेत घेत परत पुढे, श्वास सोडत सोडत एक, परत मागे दोन, परत पुढे तीन, परत मागे चार, परत पुढे पाच, बस, परत सरळ. आता हीच क्रिया डाव्या आणि उजव्या बाजूला करायची. तर श्वास घेत घेत मान एक साईडला हे करायचे, डाव्या साईडला, श्वास सोडत सोडत परत समोर, परत श्वास घेत घेत उजव्या साईडला, परत श्वास घेत घेत परत समोर, परत डावी साईड, परत समोर, परत उजवी साईड, परत समोर, परत एकदा डावी साईड, परत समोर, उजवी साईड, परत समोर. आता रोटेशन करायचं आहे मानेचं. ही जी आपली हनवटी आहे,
आवाज नाही यायला का?
नाही यायला का? हिसका देऊन व्यायाम करायचा नाही, कारण आसन, आसन म्हणजे काय, आसनाची व्याख्या सांगितलेली आहे की जी हळूवार केली जाते आणि हळूवार सोडली जाते, जी ही जी कृती असते त्याला आसन म्हणतात. आणि आसनामध्ये, योगासनामध्ये कधीही शरीराला झटके द्यायचे नाहीत किंवा झटके देऊन कुठलाच व्यायाम करायचा नाही आणि फास्ट पण करायचं नाही. जेवढं तुम्ही स्लो करताल, जेवढं तुम्ही शांत करताल, तेवढे त्याचे बेनिफिट जास्त मिळते. ज्या वेळेला आपण रात्री एक साईडला झोपतो, कधी आपण उशी घेतो किंवा कधी कुठल्या जागा कमी असल्यावर ते वेडं वाकडं झोपतो, त्यावेळेला आपल्या मान अवघडण्याचा प्रॉब्लेम होतो. किंवा आपण खूप एक एक सा म्हणजे खूप वेळ जर आपण एकसारखं पुस्तक वाचत बसलो किंवा काही करत बसलो काम वगैरे, आणि आपल्या मानेची पोझिशन जर अशी खालच्या साईडला असेल तर आपल्याला खूप मानेचा त्रास व्हायला लागतो. त्यावेळेस ज्यावेळेस असा मानेचा त्रास होतो त्यावेळेस जर आपण हा व्यायाम केला नेक रोटेशन, तर आपल्याला खूप आराम मिळण्यास मदत होते. तर हे कसं करायचं आहे, हे असं असं फिरवायचं नाही. हे आपली जी हनवटी आहे ती आधी इथे छातीच्या इथे म्हणजे नड्याच्या इथे लावायची आणि परत इथून खांद्याकडे श्वास घेत घेत वर आणि परत इकडे खाली येताना श्वास सोडत सोडत खाली. चालतंय का?
हा, थांबा एक मिनिट. तेच ना. खालचे नाही करता येणार. तर लक्षात आलं का मी काय सांगितलं ते? तर आता आपण तशा प्रकारे मानेची कृती करायची. हे कृती किती वेळेस करायची आपल्याला? तीन वेळेस करायची. श्वास घेत घेत हनवटी नड्याच्या तिथे चिटकवायचे, श्वास घेत घेत रोटेशन करायचे. एक, दोन, श्वास सोडत सोडत खाली येताना श्वास सोडायचा, इकडे जाताना श्वास घ्यायचा. तीन. आणि हेच आता अँटी क्लॉक साईड, अपोजिट साईडनं करायचे. एक, दोन, तीन. बस. थोडासा मानेला आराम मिळण्यास मदत होते. ज्या वेळेस आपली मान अवघडलेली असते त्यावेळेस जर हे नेक रोटेशन वगैरे हे जे दोन तीन व्यायाम सांगितलेले आहेत ते जर केले तर नक्कीच आपल्याला मानदुखीतनं आराम मिळण्यास मदत होते. त्याच्यानंतर आपल्याला करायचंय शोल्डर, शोल्डर रोटेशन आणि हँड रोटेशन. ठीक आहे. आता हे जे आपले हात आहेत, फर्स्ट टाइम हे हात समोर घ्यायचे आणि पूर्ण आपल्या हाताला सर्कलमध्ये फिरवायचं. मनगटांचा व्यायाम करायचा आहे. ते पण करताना असं आदर आदर करायचं नाही, सर्कलमध्ये त्याला आपल्याला जाणवलं पाहिजे ते एक्सरसाइज करताना. ज्या वेळेस आपल्याला त्या गोष्टी जाणवतात त्याच वेळेस आपल्याला त्या गोष्टीचा बेनिफिट मिळतो. योगा करणाऱ्यांनी जर वरवर वरवर योगा केला तर कुठल्याच प्रकारचा बेनिफिट मिळत नाही. मग आपलं परसेप्शन होतं की योगाने एवढा फायदा होत नाही, पण आपण परफेक्ट पद्धतीने जर योगा केला तर नक्कीच आपल्याला फायदा होतो. हा, खरं मला योगा करण्याच्या आधी एक इन्स्ट्रक्शन द्यायची होती. ज्यांचं कशाचं ऑपरेशन झालं असेल किंवा ज्यांना काही आजारी वगैरे असेल, ज्यांना काही त्रास असेल तर प्लीज हे योगासनं वगैरे करू नका.
माने करायचंय का?
आणि तेच अँटी क्लॉक दिशेने करा, हलवा उलट दिशेने सर्कलमध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच. तेच आपल्या फिंगरसाठी, हे जे आपले फिंगर आहेत हे अंगठामध्ये घ्यायचा आणि पूर्ण अंगठी गच्च दाबून धरायच्या. पाच वेळेस करायचं. एक, गच्च जेवढा आपल्या आपल्या ताकद आहे तेवढी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ओके, बस. आता आपल्याला हे हात आहेत ते सरळ एका दिशेत न्यायचे. एक, वरती, दोन, होल्ड करायचं असं सरळ हात कानाला चिटकले पाहिजेत हात, असे नाही करायचे, असे नाही करायचे, असे स्ट्रेट करायचे वर आणि होल्ड करायचे दहा मिनिटपर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत असे सरळ करायचे, परत खाली. हीच कृती आपण हात पुढे करून पण करू शकतो. हात पुढे घ्यायचे सरळ, एक, दोन, तीन, चार. परत आता हे स्ट्रेट हात. एक, दोन, तीन, चार. परत सरळ. एक, दोन, तीन, चार. परत हे झालं. आता आहे कमरेचा जो भाग आहे आपला, कमरेचा भाग आणि साईड फॅट, हे जर आपल्याला स्ट्रेट ठेवायचे असतील, इथले जर आपल्याला फॅट लॉस करायचं असेल तर कोण आसन म्हणून एक आसन आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे व्यायाम केला जातो. एक हात पुढे करायचा, दोन वर, तीन, एक साईड पूर्ण क्रॉस झुकायचं, होल्ड करायचं आहे असं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
मगर साईड कोणती करायली तू?
परत सरळ सोडायचं, झटकन सोडायचं नाही.
साईड बघा.
परत हात वर, दोन, तीन. शांततेत आणि व्यवस्थित घ्यायचं. व्यवस्थित आसन करताना व्यवस्थित करायचं, सोडताना व्यवस्थित सोडायचं, झटका देऊन सोडायचं नाही. परत हात सरळ, एक, दोन, परत साईड होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत वर सरळ हात, परत सरळ, परत खाली. त्यानंतर हे जे आपली कंबर आहे, कमरेसाठी आपल्याला करायचंय. दोन्ही हात पुढे, दोन्ही हात सरळ, दोन्ही हात पुढे. परत हे दोन्ही हात असे क्रॉस वळवायचे आणि होल्ड करायचे असं. एक, दोन, तीन, चार, पाच आणि मागे क्रॉस बघायचंय. सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत सरळ. परत तीच कृती आपण उलट दिशेने करणार आहे. हात एकदम स्ट्रेट, परत दुसऱ्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत सरळ. आता थोडंसं आपण हेच कृती फास्ट करणार आहे.